बिहारचा रघुनाथपूर मतदारसंघ निवडणुकीचा प्रचार शिगेला पोचला होता. प्रचंड मोठी रणधुमाळी. अशात रघुनाथपूरच्या आरजेडीच्या उमेदवारासाठी एक प्रचार सभा लागली. सभा होती अखिलेश यादव यांची. अखिलेश यांनी नेहमीच्या स्टाईलने सभा गाजवली. त्यांनी बिहारमध्ये बदल घडवायचा मेसेज दिला. त्यांनी कडक बॅटिंग केली. त्यावेळी अखिलेश यांच्या मागे एक माणूस उभा होता, हात पाठीमागे आणि चेहऱ्यावर एक गूढ शांतता. हा माणूस रघुनाथपूरचा आरजेडीचा उमेदवार. ही प्रचारसभा त्याच्याचसाठी आयोजित केलेली आणि या सभेत त्यानं उच्चारलेले शब्द होते शून्य. आपण आमदार म्हणून निवडून आलो तर काय करू, या भागात नेमकं काय बदलेल, इथल्या लोकांच्या समस्या काय आहेत, याबाबत त्यानं उच्चारलेले शब्द होते शून्य. फक्त ही अखिलेश यादव यांची सभाच नाही तर याच्या प्रचारासाठी जितक्या सभा झाल्या तितक्या सभांमध्ये हा गप्पच होता. बरं, याच्या विरोधात रघुनाथपूरमध्ये सभा कोणाची झाली तर देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची. विरोधातल्या प्रत्येक नेत्याने याला विरोध केला. हा निवडणूक लढवतोय म्हणून आरजेडीवर टीका केली. पहिल्याच निवडणुकीत त्याच्यासमोर विरोधी पक्षांनी सगळी ताकद लावली. हा स्वतः ना मीडियाशी बोलला ना भाषण केलं, इंटरव्ह्यू सोडा एक बाईट सुद्धा दिला नाही. रिझल्ट काय लागला? हा नऊ हजार दोनशे अठ्ठेचाळीस मतांनी निवडून आला. एकही शब्द न बोलता आमदार झाला. प्रश्न पडतो कसा? तर याचं नाव ओसामा शहाब, त्याच्या बापाचं नाव मोहम्मद shahabuddin siwan. देशाला पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद मिळाले ते इथूनच, आणि बिहारला मोहम्मद शहाबुद्दीन नावाचा बाहुबली मिळाला तो सुद्धा इथूनच. वयाच्या एकविसाव्या वर्षी मोहम्मद शहाबुद्दीनवर पहिला गुन्हा दाखल झाला. अर्थात या गोष्टीचा त्याला फरक पडत नव्हता. उलट ही तर त्याच्या दहशतीची कायदेशीर नोंद होती. पुढे जाऊन ही दहशत वाढत गेली, इतकी वाढत गेली की शहाबुद्दीननं दोन तरुणांना ऍसिडमध्ये आंघोळ घालून मारून टाकलं. त्यानंतर एकोणीसशे नव्वद साली तो झिरादेई विधानसभा मतदारसंघातून इलेक्शनला उभा राहिला अपक्ष. आपण सहज निवडून येऊ इतकी दहशत त्यानं सहज तयार केली होती. कशी? हा प्रश्न पडला असलाच तर उत्तर आहे, विरोधात लढणाऱ्या नेत्याच्या आठ कार्यकर्त्यांचा खून केला. विचित्र गोष्ट फक्त हीच नव्हती, आणखी एक विषय होता. हा आमदार झाला तेव्हा याचं वय फक्त तेवीस वर्ष होतं. आमदार व्हायला कायद्यानं पंचवीस वर्ष पूर्ण करावी लागतात, शहाबुद्दीनला करावी लागली नाहीत. एकदा आमदार झाल्यावर थांबायचा विषयच नव्हता. मग सुरू झालं गुन्ह्यांचं सत्र. तेविसाव्या वर्षी ए के फोर्टी सेव्हन बाळगणाऱ्या आमदाराला जनता टरकून असायची. मग या टरकूनमधले टर कसे वाढत जातील एवढंच शहाबुद्दीन बघायचा. त्याच्या विरोधात एकानं निवडणूक लढवायचं ठरवलेलं. हा गडी जे एन यू मधून आलेला, त्याला बिहारमध्ये बदल घडवून आणायचा होता. शहाबुद्दीनने त्याला मारून टाकलं जाहीरपणे. त्याची दहशत हाच त्याचा प्रचार होता. मतदारसंघातल्याच लोकांकडून खंडणी वसूल करायची, कुणी चुकवली तर चौकात आणून जाळायचं. ज्याच्या घरात जास्त पैसा त्याचा हप्ता तितका मोठा. सामान्य लोक सोडा, सरकारी अधिकारी सुद्धा त्याचा आदेश आला तरच काम करायचे. त्यांच्यासाठी साहेब बोलतील तो फायनल निर्णय. साहेबांच्या पुढे जाऊन बोलायची हिंमत कुणी करायचं नाही, कारण जीव प्रत्येकाला प्यारा होता. दोन टर्म आमदार झाल्यावर शहाबुद्दीनच्या लक्षात आलं, आपण यापेक्षा मोठा डाव खेळू शकतो. बिहारची सत्ता लालूंच्या हातात होती. शहाबुद्दीन त्यांच्या पक्षात गेला. त्यानं खासदारकी लढवली, चार वेळा लढला, चारही वेळा जिंकला. बाहुबली म्हणून शहाबुद्दीनच्या नावाभोवती दहशतीचं वलय तयार झालं होतं. त्याची दहशत, त्याची खून करण्याची पद्धत याच्याबद्दल कित्येक दंतकथा तयार झाल्या. दोन हजार एक मध्ये त्याने एका पोलीस अधिकाऱ्याच्या मुस्काडात लावली होती. पोलिसांनी ऍक्शन घ्यायचं ठरवलं आणि त्याला अटक झाली. तो जेलमध्ये गेला, पण दहशत संपली नाही. दोन हजार पाच नंतर नितीश कुमारांनी जंगलराज संपवायचं ठरवलं. शहाबुद्दीनच्या विरोधात खटले उभे राहायला लागले. याआधी कधीच साक्षीदार पुढे यायचे नाहीत, पण ते सुद्धा पुढे आले आणि शहाबुद्दीनला शिक्षा झाली. त्याचा जेलमधला मुक्काम वाढला. अर्थात गडी हॉस्पिटलमध्ये असायचा, तेही आपल्या बॉडीगार्ड सोबत. त्यामुळे जंगलराज ऑपरेट करत आपलं साहेब हे नाव टिकवणं त्याने रीतसर जमवलेलं. पण दोन हजार नऊ मध्ये त्याच्यावर निवडणूक लढवायला इलेक्शन कमिशननेच बंदी आणली. त्यानं बायकोला इलेक्शनमध्ये उतरवलं. बायको हारली, एकदा नाही सलग तीन वेळा हारली. दोन हजार एकवीस मध्ये जेलमध्येच असताना कोरोना झाल्यानं शहाबुद्दीन मेला. सगळ्यांना वाटलं दहशत संपली. पण बिहारमध्ये राजकारण इतकं सहज सोपं होत नसतं. विधानसभा निवडणुका लागल्या. रघुनाथपूरमध्ये आरजेडीचे हरिशंकर यादव दोन टर्म निवडून आलेले. आता वेळ त्यांच्या हॅट्रिकची होती. पण स्वतः लालू प्रसाद यादव यांनी आरजेडीचा कंदील एका उमेदवाराच्या हातात दिला. हा उमेदवार ओसामा शहाब, शहाबुद्दीनचा मुलगा, रघुनाथपूरचा प्रिन्स. आरजेडीनं सेटिंग आमदाराला बसवून ओसामा शहाबला तिकीट दिलं. मग झाली प्रचाराला सुरुवात. ओसामाच्या आजूबाजूच्या लोकांनी प्रचारात आघाडी घेतली. त्यांची लाईन होती, ओसामा लंडनवरून उच्च शिक्षण घेऊन आलाय, रघुनाथपूर किंवा बिहारमध्ये कोणी बदल घडवून आणू शकेल तर तो हाच. तो किती शांत स्वभावाचा आहे, गुन्हेगारीपासून कसा लांब आहे, मितभाषी आहे, अशी प्रत्येक गोष्ट प्रचारात पुढे येऊ लागली. या उच्च शिक्षित उमेदवाराची चर्चा रघुनाथपूरमध्ये होत होतीच आणि ओसामानं उमेदवारी अर्ज भरला, ज्यात नमूद करण्यात आलं होतं ओसामाचं शिक्षण आहे दहावी पास. पण म्हणून रघुनाथपूरच्या जनतेला फरक पडत नव्हता. त्यांच्यासाठी त्यांचा बाबू जिंकणं महत्वाचं होतं. पण प्रचार सभांमध्ये ओसामा प्रचंड शांत राहायचा, अजिबात बोलायचा नाही. त्याने सगळ्या प्रचाराच्या काळात एकाही न्यूज चॅनलला इंटरव्ह्यू दिला नाही, बाईट दिला नाही. अगदी तेजस्वी यादव यांनी आग्रह केला तेव्हा हा मोजून पाच वाक्य बोलला. पण त्याच्या प्रचाराचं काम पाहणारी, त्याच्यासाठी पी आर सांभाळणारी एक टीम होती. त्यांना ओसामा शहाब काही बोलत का नाही असा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी दाखला दिला मुघल सल्तनतचा. तिथेही युवराज फार बोलायचे नाहीत, इथेही बोलत नाहीत. आता स्वतः ओसामा शहाब बोलत नसला तरी त्याच्या विरोधात मात्र बरंच बोललं जात होतं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी ओसामाला तिकीट देणं म्हणजे आरजेडीला पुन्हा जंगलराजच आणायचं आहे असं म्हणत आरजेडीच्या वर्मावर घाव घातला. जंगलराजचं नरेटिव्ह आणखी भक्कम केलं. योगी आदित्यनाथ यांनी ओसामाचा उल्लेख माफिया असा केला, तर हिमंत बिस्वा शर्मा यांनी त्याच्या नावाची तुलना थेट लादेनशी केली.
पण तरीही ओसामा गप्प राहिला. आता या गप्प राहण्यामागे एक स्ट्रॅटेजी होती. ओसामा मीडियासमोर काही बोलला असता तर त्याच्या वडिलांच्या इतिहासाबद्दलचे प्रश्न चुकवू शकला नसता. त्यातही राजकीय अनुभव शून्य असल्यानं तो सभेत एक वाक्य जरी चुकीचं बोलून गेला तर अडचणी वाढतील ही भीती त्याच्या समर्थकांना होती. त्यामुळे ओसामाने कमीत कमी बोललं तरी चालेल हे ठरलं. पण ओसामा गप्प राहिला. ना विकासावर बोलला ना आश्वासनं दिली. तेजस्वी यादव यांच्या सभेत मोजून काही वाक्य बोलला. बदल घडवायचा एवढंच सांगितलं, पण त्यानं भोजपुरीत नुसता नमस्कार करणं टाळ्या शिट्ट्या येण्यासाठी पुरेसं होतं. तर यावरून प्रश्न पडतो, ओसामा शहाब निवडून आला कसा? तर पहिला फॅक्टर होता इथलं कॉम्बिनेशन. रघुनाथपूर मतदारसंघ हा आरजेडीच्या टप्प्यातला मतदारसंघ, कारण इथं मुस्लिम आणि यादव या एम वाय वोट्सचं प्रमाण जास्त. त्यामुळे आरजेडीचे हरिशंकर यादव दोन टर्म इथून सहज निवडून आले. दोन हजार चोवीसच्या लोकसभेला शहाबुद्दीनची बायको सिवानमधून अपक्ष लढली. तिरंगी फाईट झाली आणि आरजेडीच्या उमेदवारानं घेतलेल्या मतांमुळे तिचा पराभव झाला. ती दुसऱ्या नंबरवर राहिली. सीट जेडीयूने काढली. पण इथं आरजेडी आणि शहाबुद्दीन फॅमिलीच्या लक्षात आलं, आपल्याला एकमेकांशिवाय पर्याय नाही. आरजेडीला शहाबुद्दीन हे नाव हवं होतं आणि शहाबुद्दीन फॅमिलीला आरजेडीची यंत्रणा. दोन्हीचं गणित यावेळी लागलं. एम वाय मतदान एक गठ्ठा ओसामाकडे वळालं आणि सीट निघाली. दुसरा फॅक्टर होता उपकारांचा. शहाबुद्दीन बाहुबली होता. त्याचा सगळा कारभार भीती या एका गोष्टीवर चालायचा. याच भीतीनं गावातल्या मुलींच्या बापाकडे कोण हुंडा मागायचा नाही. डॉक्टर गरीब रुग्णांची फी घेताना पन्नास रुपयाच्या वर आकडा सांगायचे नाहीत. पण त्यामुळे स्थानिक लोकांना शहाबुद्दीन रॉबिन हुड वाटायचा. त्यानं कित्येकांना केलेली किरकोळ मदत लोक विसरले नाहीत आणि शहाबुद्दीनच्या पोराला निवडून आणणं म्हणजे उपकार फेडायची संधी या लाईनवर ओसामासाठी मतदान झालं. त्या ज्या हरिशंकर यादव यांचं तिकीट कापून ओसामाला तिकीट देण्यात आलं होतं त्यांनी ओसामाचा प्रचंड ताकद लावून प्रचार केला. कारण हरिशंकर यादव यांना एका शब्दावर निवडून आणणाऱ्या सुप्रीम पॉवरचं नाव होतं मोहम्मद शहाबुद्दीन. ओसामाला निवडून आणण्यात तिसरा फॅक्टर होता अर्थातच दहशत. दोन हजार चारची लोकसभा निवडणूक लागण्याआधी शहाबुद्दीन जेलमध्ये गेला होता. पण त्यानं इलेक्शन लढवायचं ठरवलं. प्रचाराला येण्याचा प्रश्न नव्हताच. आज जेलमध्ये झोपून राहिला निवांत. रिझल्ट लागला, हा एक लाख तीन हजारांनी निवडून आला. मत दिलं नाही, साहेब हारले तर आपलं काय होणार, ही दहशत इथल्या लोकांमध्ये होती. शहाबुद्दीन संपला पण दहशत संपली नाही. ओसामावर आर्म्स ऍक्टचे दोन गुन्हे दाखल आहेत, पण ते अजून सिद्ध झालेले नाहीत. त्यानं आपल्या बापासारखं कुणाला ऍसिडने आंघोळ घालून जाळलं नाही, कुणाच्या घरात जाऊन खंडणी वसूल केली नाही. पण तरीही तो निवडून आला, कारण हरला तर काय होणार ह्याची दहशत अजूनही आहे. तो शहाबुद्दीनचा पोरगा आहे हे लोक विसरलेले नाहीत. शहाबुद्दीनचं जंगलराज लोक विसरलेले नाहीत. या जंगलराजच्या भीतीनं आरजेडीचा पराभव झाला आणि या जंगलराजच्या भीतीनं आरजेडीचा एक आमदार निवडून आला, एकही शब्द न बोलता.